हो, सर्वांना धन्यवाद देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि श्यामलाताईंच्या कौतुकासाठी हजर राहिलात, त्याबद्दल धन्यवाद देतो. मित्र हो, चांगल्या गोष्टीचं कौतुक केलंच पाहिजे आणि हे असं चांगलं कौतुक ही फार पूर्वीपासूनची परंपरा आहे आणि ही परंपरा ग्रीकांमध्ये फार चांगल्या पद्धतीची होती. ते चांगल्याला चांगलंच म्हणायचे. तशी महाराष्ट्रामध्ये तशी फारशी नाही. मी तर नेहमी सांगतो की आपल्याला एखाद्या कौतुकांचं कॉलेज काढावं लागेल आणि ज्याच्यात चांगलं कौतुक कसं करावं हे शिकवावं लागेल. चांगल्या माणसाचं चांगलं कौतुक झालं पाहिजे. मरणानंतर फार कौतुक करण्यात काही फारसा अर्थ नाही. मित्र हो, गेली 30 वर्ष ज्यांनी संकटांच्या फलटणी सहन केल्या त्या Shamala Joshi. बरं, संकट येताना काही एकटी येत नाही, तर ती फलटणी घेऊन येतात, फौज घेऊन येतात, एका पाठोपाठ दुसरं संकट येत असतं. या सर्वावर मात करत आयुष्याचं वाळवंट होत असताना कुठेतरी ओयासीस, कुठेतरी हिरवळ आपली जोपासायची आणि त्या कलेनेही त्यांना साथ दिलेली आहे. मी त्यांचं कौतुक करतो. त्याबरोबरच या ठिकाणी तरुणभाई खाटडी आलेले आहेत की ज्यांचं कवितेवर अत्यंत निस्पृह असं प्रेम आहे. जैन तत्वज्ञानामध्ये वाढलेला हा चालता बोलता ऋषी आहे आणि निस्पृहपणे तो कवितांचे कार्यक्रम करत असतो. असा माणूस आयुष्यामध्ये भेटणं हे देखील मुश्किल आहे. हे देखील Shamala जोशींचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं संचय जो आहे तो माणसांचा संचय चांगला आहे. त्याचप्रमाणे आमचे तरुण मित्र देवदत्त हे चित्रपट क्षेत्रात आहेत आणि चित्रपट क्षेत्रात असून देखील अत्यंत चांगल्या स्वभावाचे आहेत, त्यांचे मॅनर्स चांगले आहेत, त्याबद्दल त्यांनाही मी धन्यवाद देतो. दुसरे आमचे मित्र आहेत गझलकार श्रीकांत वाघ, अत्यंत बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. त्यांनी हा सुंदर असा कविता संग्रह प्रकाशित केलेला आहे, Shamala Joshi यांचा गुंफण. याच्यामध्ये अत्यंत सुंदर प्रकारचा कागद वगैरे सगळं ज्या प्रकारे वापरायला पाहिजे त्या प्रकारे प्रकाशक म्हणून देखील त्यांनी अत्यंत त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे. अत्यंत चांगल्या प्रकारचं हे पुस्तक आपल्यासमोर सादर केलेलं आहे, त्यांनाही मी धन्यवाद देतो. दुसरी त्यांची ओळख, त्या चांगले गझलकार आहेत, चांगले बोलतात आणि अनेक कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहे, त्यांनाही या ठिकाणी मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे दुसरे अत्यंत थोडा विशेष उल्लेख केला पाहिजे, मीनाक्षीजी भालेराव तथा शर्मा यांना मी विशेष धन्यवाद देतो की त्या हिंदी सायडर असून देखील मराठी ही आपली मावशी आहे आणि हिंदी मराठी या दोन्ही आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग असतो. त्या सक्रिय मदत करत असतात, कलावंतांना त्या मदत करतात, म्हणून त्या मला जास्त प्रिय आहे. कलावंतांना जे कोणी मदत करतात ते असे लोक फार विरळ झालेले आहेत, असे लोक दिसतच नाहीत फारसे, तुरळक कुठेतरी दिसतात झाडासारखे एखाद्या. त्याचप्रमाणे आमचे या ठिकाणी शिवाभाऊ पावसलकर आहेत, तर त्यांनीही सांगितलेलं आहे की तेही जोशी कुटुंबियांच्या कधी हाकेला साथ देतील, ते निश्चित देतील असं खात्री आहे मला. त्याचप्रमाणे सचिन भाऊ आहेत, त्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि मित्र हो, आपण सर्वजण आलात, या मनमोहरून गेले आणि देवा तुझ्या भेटीसाठी या दोन ध्वनिफितींचं प्रकाशन झालेलं आहे. त्याचप्रमाणे गुंफण या कविता संग्रहाचं प्रकाशन झालेलं आहे असं मी जाहीर करतो. मित्र हो, फारच थोडं बोलतो मी. संघर्ष पूर्वीचा आणि आताचा काळ थोडा वेगळा झालेला आहे. याचं कारण असं की पूर्वी कुटुंब ही संस्था अत्यंत मजबूत होती, तिच्यामध्ये लळा, कळवळा आणि जिव्हाळा जिवंत होता. आता तसा तो फारसा राहिला नाही. ह्याचं कारण असं की प्रत्येक माणूस जर स्वतःचा विचार करायला लागला, घरामध्ये देखील प्रत्येक मुलगा जर आईवडिलांचा विचार न करता स्वतःचाच विचार करायला लागला तर ते कुटुंब राहणार नाही. लहानपणी आई बाजारातून आली तर आम्हाला पुढे जाऊन असं वाटायचं की हिच्या हातातलं पहिल्यांदा काय, तिला हातातल्या पिशव्या घ्याव्यात वगैरे. आता माझा मुलगा म्हणतो, that's not my problem. माझ्या मुलांना येईना गंध गावच्या मातीचा, आठवून आठवेना आंबा आजोबा आजीचा. आईवडिलांनी एक आंब्याचं झाड लावलं होतं, छत्रीसारखं होतं, त्याचं आता डेरेदार वृक्षात रूपांतर झालेलं आहे. तर ही सावली देणारी झाडं आहेत. आई वडील ही किंवा आजोबा आजी ही सावली देणारी झाडं आहे आणि ही आपल्या कुटुंब संस्थेचा हा प्रमुख कणा आहे. मित्र, कुटुंब संस्था जर गेली तर भारतामध्ये संस्कृती नाही. बाकीचं सगळं प्रगत तत्वज्ञान तत्वज्ञानापासून तर तंत्रज्ञानापर्यंत परदेशामध्ये आहे. भारताकडे फक्त कुटुंब संस्कृती आहे आणि ही कुटुंब संस्कृती म्हणजे भारतीय संस्कृतीचा कणा आहे, आत्मा आहे असं मी म्हणेन. तर ही कुटुंब संस्था अत्यंत जोपासणं प्रत्येकाने हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि अशा कला ज्या उभ्या राहतात ह्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्यासाठी त्या असतातच.
हॅलो.
जसं शरीरामध्ये रक्त सळसळत असतं किंवा त्याचं अभिसरण चालतं, त्याचप्रमाणे कलावंताला देखील जिथे जगण्या मरण्याचा संबंध येतो त्या ठिकाणी कला जगण्याला शिकवते, जगायचं शिकवते.
हा बोल. नाही, अजून कार्यक्रम चालूच आहे आता. हा, अच्छा.